राज्यात सोलापूर शोलापूरच राहिला असून रविवारी पाच मे रोजी चव्वेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे.
राज्यात मे महिन्याच्या सुरुवातीलाच सूर्य आग ओकत असून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सोलापूरसह राज्यात तापमानाचा पारा वाढतच चालला आहे. रविवारी पाच मे रोजी चव्वेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद सोलापुरात झाली. सोमवारी तीस एप्रिल रोजी सोलापूरचं तापमान सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतकं होतं. रविवारी सोलापूरकरांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागला. राज्यामध्ये तापमानाचा पारा रविवारी चढा होता. यापूर्वी कमाल तापमानाचा पारा त्रेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस असल्याची नोंद झाली होती. सोलापुरात सलग दोन दिवस चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असल्यानं उष्णतेची ही दुसरी लाट होती. गेल्या तेरा ते चौदा दिवसांपासून सोलापूरचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर आहे. मे महिन्यातही असंच वातावरण असू शकेल असाही अंदाज हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आला आहे.